viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे गवारीची भाजी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात 2 पळी तेल घालून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक मोठा कांदा आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा छान भाजला की तुम्ही बघू शकता कांदा व्यवस्थित असा सोनेरी रंग झाला आहे. त्यातच आपण गवारी आहे ती सुद्धा धुवून कांद्यासोबतच भाजून घेऊया. तर गवारी छानपैकी भाजून झाले, त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. आता मसाला व्यवस्थित असा गवारीला लागेपर्यंत भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी अशी गवारी आपण भाजून घेतली. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. जेव्हा झाकण ठेवू 10 ते 15 मिनटं आपण गवारी शिजू देऊया. ते 10 मिनटं झाले, सर्व पाणी आटून गेले. तर आपण बघून घेऊया गवारी शिजली का. तर अजून व्यवस्थित अशी शिजली नाही, अजून 5 ते 10 मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झालेत, परत एकदा आपण चेक करून बघूया. तर आता छानपैकी गवारी शिजून रेडी झाली. त्यातच आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. तर रेडी झाली आपली गवारीची भाजी. लई वेळ लागत नाही, पटकन होते भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.